राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आम्ही आदित्याला ठेवल्यावरच आणि आम्ही आता कुठं चालू ना रामदास आहे आपल्याला सांगलच.
तर आम्ही चालू आहे भात प्यायला. तर हे जातच दररोज दिसाड म्हणा भात प्यायला. मी खत घालायला गेले ते तशी काय गेले नाही. तर चला म्हणलं आज भात आहे पाहून येऊ कशी काय झाल्या ती. आणि आपण गेवडं लावलं का नाही त्याला खाकर कुठं भेटलं वाळेल तर म्हणलं ते खाकर घेऊन येऊ. तर खा मग खालून येता येता रिकामा यायचं खाकर घेऊन यायचं भाता प्यायची असं.
तर चला आता आहे ना पाणी आलं आहे, मग आपण पटकन जाऊ निघून. तर मित्रांनो पावसाही भरून आलाय, मग आता आम्ही चालू आहे खाली खाकर वाळेल गेवडे लावायचे आहेत ना या गावावरून बघा आमच्या. चला तर या गेवडेली खाकर लावणे या त्या. तर चला आता आम्ही चालू आहे खाली जुन्यामध्ये आपली भात तिकडं खाकर भेटली आपली वाळेल. मित्रांनो हे पहा ही वर आहे नाही का लावली होती आपण पाठीमागं एक वरायचा व्हिडिओ बनवला होता, ती वरई आता मस्त झाली आहे बा, वरई मस्त झाली आहे ना.
निसवायच्या बी आता ते हेडे निसवली.
निसवायच्या बी आता ते मित्रांनो. ह्या इकडे एक तोंड बी टाकले मी दाखवतो तिची लोंब कशी राहते वरायची. हे बा ह्या अशा पद्धतीनं त्या वरायची लोंब राहते मित्रांनो. अजून म्हणजे बाजली नाही ती, मग ह्या असं याला बारीक बारीक दाणं येतं ती बाजलो मी त्या टायमाला दाखवलं आपल्याला. याची बगर तयार करतात आता पूर्ण निसवली नाही, पूर्ण निसवली ना मग मी दाखवणार आहे आपल्याला मित्रांनो. तर तिकडे एक लोंब टाकले पहा. तर मित्रांनो पूर्ण वरई निसवलं ना त्या टायमाला मी आपल्याला दाखविलंच. तर चला आता आहे ना पक्का पाणी आला आहे त्या बा तिकून त्या डोंगराकडून एकदम असा भुरका भुरका होऊन आला आहे. तर पहा ते डोंगर आहे आता थोडं थोडं बुजत चालत आहे. तर आपल्याला लवकर यायचे कारण आधी त्याला आपण ठेवला वरच ना तो रडाय बसलाय, मग त्याच्यामुळं लवकरच जाऊन आलो पाहिजे आपण, आपल्याला फार जंगलामधून तिकडे जायचे. मग पाहत असताना आता रामदाच्या आई निघाले पुढं, आम्ही छत्री चालवली पांघरायला, पाऊस येतोय ना, वजक चाल चिकाट आहे बरं का. तर मित्रांनो पक्का खडकाला शेवळा आला ह्या, आणि मग त्या चिकाट आहे पडला तर फुकट हातपाय मोडायचं काम. तर आपण आता ह्या जंगलातूनच जाणार आहेत तिकडे, पार पार जंगलामधून पुढं जाणार आहेत. पक्की दाट झाड आहेत मित्रांनो, त्या मी आपल्याला दाखवणारच आहे. पण आता अजून आपल्याला ह्या वाटाणा पुढं जायचे. एकदम पक्का चिकाट खडक झाला आहे मित्रांनो, पा पक्का शेवळा आलाय. आणि मित्रांनो आता आपण या जंगलामध्ये घुसलोय आणि ह्या पा ह्या जुऱ्या ज्या आहेत ना मित्रांनो, अजून या जुऱ्या आटल्या नाही. या वर्षीचा हा आहे ना पावसाचा विक्रम आहे, जुऱ्या आटल्याच नाही अजून. जसा पावसाळा सुरू झाला ना तसं यासारख्या चालू आहे व्यापारी त्यांना. आणि ह्या जंगलामधून आपण आता पुढं चालणार आहे. ती पक्का दाट जंगल आहे मित्रांनो, इतका दाट जंगल आहे ना तर पुढं पुढं आणखीन दाट जंगल होत आहे. आणि ही पाय वाट आहे एक छोटीशी. आणि आश्चर्य आहे मित्रांनो, कधी कधी या जंगलातून ना एक माणसाला भ्या वाटत आहे आणि एक ते बाय माणूस जातच नाही मित्रांनो या जंगलामध्ये. ह्या पहा किती दाट झाड आहे, ह्या पहा ह्या इथून समोर इथून पक्की दाट झाड झाल्या ते. पण आता आपल्या शेतात जंगलाच्या काढायला त्याच्यामुळे मग आपला नेहमीच वापर राहतोच ना. त्या वाटाणा मोकार चिखल आहे सारखा सारखा, पाणी सारखा सारखा ह्या तिकडूनही पाहा मित्रांनो किती दाट झाड आहेत. आणि ह्या झाडांमध्ये ना मित्रांनो पक्का मच्छर राहत आहे. पण आता जास्त पाऊस झाला ना मागं, त्याच्यामुळे मच्छर फार मरून गेलाय. आता एकदा ऊन पडायला लागला का पक्का मच्छर चावल. तर जवळ जायचे लय लांब नाही जायचं मित्रांनो आपल्याला, असंच खाली जायचे. पाहा समोर मित्रांनो एवढं दाट झाड आहे एकदम दाट एकदम, उन्हाळ्याची नाही अशी दाट राहते, पण ह्या टायमाला पक्की दाट होते याला. आणि याला मित्रांनो ह्या झाडाची ज्या फुलं आहेत ना गिलछडीची, त्या त्या फुला विषारी राहतात ती, त्या उंदरांचं औषध म्हणून होत आहे त्यांच्या. अजून त्याला फुलं नाही आली, तिला फुलं फार उन्हाळ्यामध्ये येतात. बरं पाहू मासा आहेत का इथं. तर मित्रांनो मासा नाही ती याच्यात, मासा नाही कधी कधी ह्या जुरीन येते ती बेरकडी खेकडी येते. ह्या बेरकडी खेकडींचा मोखार उचळण झालाय, कोडा नाही बेरकडी खेकडी राहतात. तर तसा काही गवत नाही मित्रांनो इकडं, या झाडांमुळे वसरानं काही गवत होत नाही. मला खाकर राहणार झालं तिकडे खाली खाकर येते, वाळेल हे असं पडेल ना झाडां खाली. तर आलो. आणि मित्रांनो हे पाय या खडकाना किती पाणी वाहत आहे इकडं, म्हणजे पावसानं फार फुटतुट झाली ती, पा वरून फार आता वगळ्याच्या वगळ्या पडल्या ती. हा इकडं पियाचा पाणी त्या तिकडं कपार दिसते ना कपारीसारखा, तिकडं बराच टाईम पाणी राहतं. मग ते आम्ही बाता सांगाय आलो ना, मग पाणी पियाला तिकडंच येतोय उकरून काढायला. आता सध्या काही गरज नाही. आणि ते तिकडं वरच्या जापणवाली वस्तीवाली लोक आहेत ना ह्या जंगलाच्या वर, त्या पाणी या पाणी इकडे येतात ती. हे पा हां. तर मित्रांनो लय जपून जायला लागत याडाने ना, ह्या लय शेवाळे याडाने. ह्या इड्याची कपारी ना, इडे पाणी राहत आहे पियाचा. आणि इडे एक कुंडाडे मित्रांनो, पण त्या पार गाडून गेल्या मातीनं, वरून माती देऊन आले ना. आणि आता या पा खालीच आपली भाता लागली साईडला या खाली ह्या. चला मित्रांनो आता थोडा थोडा हिडोच्या नादामध्ये ना पडायचा काम होईल, मग आपण थोडा पुढे जाऊ आता. तर पाहत असताना आजूबाजूला पक्का जंगल आहे मित्रांनो. आणि ही जी आपल्या समोर दिसते ना आपल्या व्हिडिओमध्ये, ती आपली पाऊल वाटे, म्हणजे येडानी जनावरवाली आणि काही माणसा इकडे तिकडे जायला आपापल्या शेतावर ही वाटे. पण इकडं शक्यतो म्हणजे आता शेतात कोणीच येत नाही या साईडनं, इकडून सगळे तिकडून जाते ती. आणि आमचा शेत इकडे जवळ आहे, त्याच्यामुळे मग आम्हाला यायला लागत आहे. जंगलमध्ये मित्रांनो पा पाठीमागून केवढा जंगल आहे, ह्या जंगलातून आपण आलोच नव्हतो. आणि येडाने थोडीशी दलदल आहे, मग पाया हेरी थेरी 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 तर आपल्याला चालायला लागत आहे. हो आता आपली बाता बरेच दिवस झालं मी बाता का आलो नव्हतो, त्या मागं आपली व्हिडिओ मध्ये दाखवली होती कशी झाल्या ती. तर च चला आता आपण जाऊ मित्रांनो, कशी झाल्या तो आपण तिकडे जाऊन. तर दोस्तांनो पूर्ण जंगलामध्ये घुसलो आहे पा आम्ही, आणि वाटे खाली पक्की चिकाटे. आणि वाट देणार नाही रेली मित्रांनो. आता पहिली वाट होती पण मग फारच बुजाली आहे ना वाट.
मला द्या नाही आता उद्या
नाही नाही आपण नाही भेट.
मला तर द्या वाटत आहे.
आणि मित्रांनो पहा वरच्या साईडला केवढी दाट झाड आहे ती, जपून चाल बरं का, वाघ बी येईल. रामदाची आहे ना मित्रांनो, ज्या वाघाला घाबरते. तुला वाघाचा बी वाटत आहे?
मग मी आपल्या दोन द्या.
पहा रामदाची आहे कशी चकार पकार चकार पकार होत चाले. आणि मित्रांनो जशी वाट तिकडे आहे, पण चला हे जंगल जंगलामधून आपण आपण काही दिवस घुसलो नव्हतो ना आतून, म्हणून आम्ही इकडून चालू आहे. हे असं खाकर हे पाहिजे वाळेल पडेल राहतं ती, त्यांचा काय उपयोग नाही राहत मित्रांनो. हे असं खाकऱ्या लावाय नाही याच्या. आणि हे खालून आपली बात आहे तिकडे पण मग आता यार वाट चांगली आहे ना. पहा मित्रांनो रामदाची आहे कशी दबकत दबकत चाले. तर पहा मित्रांनो केवढा दाट जंगल आहे पहा ना आतमधून. आणि एकदा संध्याकाळ झाली ना मित्रांनो संध्याकाळ, तर याच्यामध्ये ना आपोआप अंधार पडून जात आहे, पार अंधार पडून जात आहे.
भाऊ बहिणीनो बरे साधारण भाता खत घाला आले तसे आलेच नव्हते. तर अजून अजून याची तासा काय बुडाली नाही. पण मग मध्यम घरी आहेत ह्या यांनी अजून बरंच अवकाश आहे, त्याच्यामुळं व्हायची गॅरंटी आहे. आता सध्या तर चांगला दिसत आहे. पाणी पाऊस पुढं काय करतोय काय नाही. तर भात मस्त हिरवागार झालाय आता, खत घातला होता ना.
काय काय ठिकाणी खेकडणी खाऊन घेतला आहे ना.
हा हे खालाय.
आणि खडकानी पहा मित्रांनो अजून पाजर आहेत, जाम पाजर आहेत मस्त ते पहा खडक बोलत आहेत.
मग पाऊस बंदच नाही.
पाऊस बंदच नाही ना. आणि चुड आलं मस्त होत तिकडून खालून जमलाय भात, पण इकडूनच राहिलं जमायला. ह्या इकडं वरचा पार खेकडी खाऊन घेतला ह्या चल
ह्या वरून तर फार उशाना खेकडीने खाऊन घेतलाय.
ह्या बरंच खाऊन घेतलं ह्या उशाना इकडं पायताना खालून आहे ना ते आहे, पण त्या उशाना तिकडून पार खेकडीने खाऊन घेतलं त्या पा.
वाटा वाटानच खालाय ना.
हा वाटा वाटाच खालाय. मग जाऊ दे आता, आपला कसं आहे आहे त्यांचा वाटा ते घेऊन जातील आपल्या वाट्याला, जेवढं येईल तेवढं येईल नाही का. जाऊ दे.
खाकर दिसतंय का पुढं?
खाकर त्या तिकडं पाहू बरं, तर आपण बरं खाकर दिसलं ना तिकडं तर मग जाऊ घेऊन एखाद दोन. येडानी नाही कुठं दिसते खाकर मग
येडानी नाही कुठं.
पाहू बरं इकडून मग इकडं जर सापडलं तर पाहू दोन एक खाकर. गावठी एवढं मित्रांनो, मग त्याला खाकर म्हणून गेला का मग बऱ्याच शेंगा लागत आहे ती. ह्या बा ह्या ज्या भात आहे ना ह्या त्या तिकडून खालाय, त्या समज उशारा खाऊन घेतलाय. तर जाऊ द्या मित्रांनो, त्यांचा वाटा ते घेऊन जातील आपल्या वाट्याला, जेवढं येईल तेवढं आपण समाधान राहतं, त्यांच्याही पोटाला पाहिजे.
कुठं खाकर आहे? हा काढायचे का? हा काढ काढ हा. तर मित्रांनो आम्हाला इथे एक खाकर सापडलाय, वाळेल तो. मग रामदाच्या काढते पाहतो, आला ती काढून.
ते पाण्याला भिजेल तर पक्क जेडू लागतील.
पाण्यानं फक्त जडे लागतील ना त्या कुयल्यात काड्या ना, त्या वाळेल त्या मोडून जातात काड्या, काढा काढा त्या मोडल त्या त्या मोडल. तर मग त्या बा मित्रांनो हा खाकर, हे असं खाकर लागत होती रोवून ठेवलं का गेवडेली, मग गेवडं असं मस्त वर जातं ती.
अजून एखादं सापडलं.
हां तो ही पुढं तर हे असं खाकर मित्रांनो, हे पाय असं पडेल राहतात ना वाळेल. आपल्याला काय काय झाडं तोडायची नाही काय नाही, आपला वाळेल घेऊन जायचं. पाऊस पका आलाय, छत्री आहे ना
पण या झाडांमध्ये कसं पाणी लागलं?
इकडं पाणी नाही लागत मित्रांनो या झाडांमधून. या पाय या वरून झाड आहेत ना, पाणी नाही लागत जास्त. पाऊस आलाय बाहेर जरसा मित्रांनो. मगाशी पाऊस आला होता, पण मग आपण आज झाडांमध्ये होतो ना, मग त्या झाडांमध्ये पाऊस लागत नव्हता. मग आता आपण जंगलामधून बाहेर आलोय ना, मग आता पाऊस लागतोय, मग त्याच्यामुळं आपण ही छत्री उघडले आणि थोडा लपालोय. थोडा वेळ आपण लपणार आहे जोपर्यंत पाऊस उघडत नाही तोपर्यंत. आणि पाऊस उघडला का मग जाऊ निघून. आणि तसंच गेला ज्या भिजाय बसलाय मित्रांनो, मग त्याच्यामुळं मग आपण थोड्या वेळ आता इकडं छत्री उघडले लपलो रामदाच्या आईंनी थोडासा वेळ. आणि दोस्तानो पाऊस काही उघडायचं नाव घेत नाही, पाऊस आहेच. आणि आपण आधी त्याला वर ठेवलंय ना, मग तो रडायला बसलाय ना, मग त्याच्यामुळं आता आम्ही तसंच खाकर घेणार आहेत आणि पावसामध्येच काय ना पण मग निघून जाणार आहेत. पाऊस उघडेल पण मग आता तो कधी उघडतोय. चला आता आपण जाऊ निघून. आता या झाडांमध्ये आपण बाहेर आलोय, पण थोडा कडाला या झाडं आहेत ना, मग गळात आहे पका. जे आता खाकर मग जाऊ निघून. आता एक एक खाकर घेतो आम्ही आणि जातो तसाच निघून मित्रांनो. पुन्हा एखाद दिवशी आलो ना एखादा घेऊन जाऊ मग. पहा मित्रांनो आता रामदाची आहे तशीच निघाली. आता माझ्या काही एक खाकर आहे आणि कारण नाही मित्रांनो आता छत्री पांघरून उपयोग नाही, या खाकर असल्यामुळं मग छत्री घेता येत नाही ना. तर मग काही खाकर आहे आणि मग चला आता रामदाची आई गेले पुढं, आता मी पाठीमागून जातोय निघून. पाऊस म्हणजे थोडं थोडं पण मग थोडं जाईपर्यंत आपल्याला पार भिजून टाकेल ना. तर मित्रांनो आता पहा हा मित्रांनो खाकर घेऊन चालू आहे, निमा डोके हो निमा खांदे हो, आणि पावसानं पार भिजून गेलो मित्रांनो. कारण आता छत्री उघडता येत नाही या खाकरामुळं, आपल्याला काही छत्री पांघरून घेता येत नाही. आणि मित्रांनो शेवटी हा प्रपंच आहे, या प्रपंचात सगळंच लागत आहे, म्हणून हे कष्ट पण करावं लागत मित्रांनो. आता रामदाची आई गेले पुढे निघून, कारण आधी त्याला ठेवला होता आणि तो रडाय बसलाय ना, मग त्याच्यामुळे ते गेले पुढे निघून. आता मी चालू आहे वाकत वाकत खाकर घेऊन. कसं आहे मित्रांनो, कठीण आहे हा प्रपंच नाही का. तर चला आता हे वर जाऊन आपल्याला घेवडे लावायचे ती. पक्का पाणी आलाय मित्रांनो, पार भिजून गेलो या पा. आता पोचलो मित्रांनो घरापाशी. आता देवडच हा खाकर ना दारा पुढंच देव टाकून, मग पाणी उघडलं का मग देव गेवडेल लावून.
हे पा पार मित्रांनो पार भिजून गेलोय, पार डोकान बिकान आखी पेंडन ह्या सगळा भिजून गेला. ह्या मोबाईल घेतलाय खाल्ल्या खिशात, त्याला कपडे बदलू.
भिजून गेलेत ना.
ह्या मोकार भिजून गेलोय आणि ह्या खालून पेंडही पार भिजून गेले. गवत पका लांब आला आणि त्यात पाणी आला आणि त्या सत्री होती पण मग त्या खाकर अशामध्ये उघडताच नाही आली. आता ह्या कपडे बदलून टाकायला लागतील. आणि मित्रांनो कसं झाला, अजून आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता पण पावसामुळे काहीच बनवता नाही आला, कारण आमचीच गेली जांधळ होऊन. आणि आता हा खाकर आणत ना, हे आता वर गेवड्याला लावायला लागतील. आता गेवड्याला कसं खाकर लावायचं ते आपली माहीत असेल मित्रांनो, पण मग चला आता कपडे बदलून टाकू. तर अशा प्रकारचा हा छोटासा व्हिडिओ बनवला मित्रांनो, अजून राहिला तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.